नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्ता चाचणी यासाठी आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर बघतो, सुरुवात करूया व्हिडिओला. तर अपडेट अशी आहे, अभियोग्यता चाचणी राखीव निकालासाठी 15 डिसेंबरची मुदत, उमेदवारांना भरावी लागणार माहिती. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून नुकताच अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. परंतु या निकालात काही उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात आला आहे. संबंधित उमेदवारांना येत्या 15 सप्टेंबरपर्यंत त्यांची माहिती भरावी लागणार आहे, अन्यथा त्यानंतर त्यांचा निकालाचा विचार केला जाणार नसल्याचे परीक्षा परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचण्यांसाठी B.Ed व D.El.Ed परीक्षेला 6320 उमेदवार प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 3187 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात आला आहे. राखीव निकाल प्रकरणी उमेदवारांनी 15 सप्टेंबर 2025पर्यंत म्हणजेच पर्यंत www.mspune.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या लिंकमध्ये माहिती व अंतिम वर्षाचं प्रविष्ट उत्तीर्ण असल्याचं निकाल प्रत देण्यात यावी. 15 सप्टेंबरनंतर माहिती सादर करणाऱ्या उमेदवारांचा राखीव निकालाबाबत विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी, असे परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे. तर ही होती अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.